10,100, 10,200, 11,000 रुपये, 11,000, 11,000 रुपये.
मेरे को मांगता ही नहीं है.
7500ला 14 कॅरेट. नाही, दोडक्याचं आहे ना ते? दोडका आहे ना दोडका? अशा प्रकारचा दोडका मित्रांनो 316 रुपये कॅरेट, 316 रुपये कॅरेट. 1075ला 3 कॅरेट. ते हे 3 का? आणि हे 1350ला 4 कॅरेट. 5700ला 14 कॅरेट. धरा. कोणती व्हेरायटी दादा? हा, व्हेरायटी कोणती? नेत्रा. नेत्रा काकडी.
इकडं वांगे नाही बरं का, घेऊन टाक यावर बरं का.
1550ला 3 कॅरेट. नमस्कार दादा, काय भाव गेला आज? दुधी काय भाव गेली? द्या ना ते काय.
तुम्ही बोला.
नाही नाही, काय हरकत, मी विचारतो तसं.
22 जाळ्या.
22 कॅरेट 5050ला 22 कॅरेट. धरा. कोणती व्हेरायटी दादा?
ही निर्मल 48.
निर्मल 48.
हा, चांगला आहे दुधी.
असं सुपर माल.
हा, सुपर माल आहे.
अजून काय आणलं होतं आज?
आज दुधीची सगळी.
होते. तुमचं काय भाव गेला?
माझं 234 रुपये.
बघू. 2270ला 9.5 कॅरेट. माल हा का?
नाही, ते तिकडे.
अच्छा, मीडियम साईज. कशा आहे माल?
नाही, असंच आहे.
असंच आहे ना? काय कॅरेट काढलं का याचा भाव काय गेला?
काढ ना हिशोब, काढ ना.
करावं दादा. 2550ला 11 कॅरेट.
250 रुपयाच्या दरम्यान.
हां,
ते पंकज आहे का श्यामगुप्ता?
बघा बरं करा. वाघेला 11.
331.
231.
231.
चला बरं,
काय करायचंय?
भाव पाहायचा आहे बस. मेघना सुपर द्या ना मामा.
युट्यूबला टाकायचंय का?
हा यूट्यूबला
युट्यूबला टाकायचे, युट्यूबला टाकू राहिले का?
द्या ना, तुम्हाला फेमस करतो ना.
युट्यूबला टाकू राहिले का?
मग 4200ला किती कॅरेट?
4200ला 16 कॅरेट.
16.
16 कॅरेट 16.
बरं, तुमचा व्हिडिओ पाहतोय ना आम्ही.
कुठे गाडी?
हा मग सोबत हे काय 16 जाळे
16 झाल्या कोणत्या?
व्हेरायटी मेघना.
मेघ नाही,
कुठले गाव कोणतं आपलं?
गाव ओळशी, तालुका दिंडोरी.
तालुका? मामा सोबती आहेत का?
हा सोपे नाही का त्यांच्या वांगे येत नाही का?
ते हे काय भाव गेले पंचगंगा?
हे 190.
190 रुपये कॅरेट सुपर पंचगंगा.
190 रुपये सुपर पंचगंगा.
अच्छा, गौरव गौरव म्हणतात ना यालाच?
हा नाही, गौरव वेगळे, गौरव वेगळे, सुपर पंचगंगा.
ठीक आहे, 190 रुपये कॅरेट. लेबल आहे का याचं बघू? 580 रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटीचं कारला आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीचं कारला आहे. दादांना आणलेलं आहे 5800 रुपयाला 10 कॅरेट. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? दुगाव, गिरणारा. तुम्ही काय आणलं? सोबती का? धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारचा सुपर क्वालिटीचा शिमलाचा बाजारभाव झालेला आहे 400 ते 450 रुपये कॅरेट. 400 ते 450 रुपये कॅरेट शिमला आजचे बाजारभाव. ओ नमस्कार, काय भाव गेला दादा? 420 रुपये कॅरेट. धरा 10 कॅरेट. चायना काकडीचे बाजारभाव मित्रांनो 420 रुपये कॅरेट. त्यांना घेतो ना नेहमी. 420 ते असतात. 80 रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचं फ्लावर आहे. 80 रुपये ओझं. 80. कोणी पाडलं? 105 रुपये ओझं. हे का? कोणती व्हेरायटी मामा? आ गावठी व्हेरायटी. 105 रुपये. 200 रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा सुपर माल. हे का? एकदम भारी आहे.
100 रुपये कॅरेट मित्रांनो, गोल्टी साईज. ही कोणती व्हेरायटी हो दादा?
1057.
1057. 200 रुपये कॅरेट, 200.
काय भाव काढली भेंडी?
काय भाव?
हा पटला ते देऊ नाही तर राहिलं, एवढं काय नाही. काय पटला ते देऊ नाही तर राहिलं बॉस. 350 रुपये आपला
फायनल काय भाव दिला मामा?
फायनलच सांगितलंय ना.
350. 650. कोणती व्हेरायटी मामा?
700 दिले मला, 700 दिले, 700 दिले.
650 रुपये कॅरेट. व्हेरायटी माहिती आहे का? व्हेरायटी कोणती आहे?
सर्वाधिक.
तलवार. 650 रुपये कॅरेट, 10 किलो वजन.
कोणाला तरी बोलवा ना.
दादा, काय भाव दिली हो? द्या दत्तो बाई. टाका. काय भाव घेतली हो ताई?
तुम्ही रेकॉर्डिंग चालू करू.
टाक टाक भाऊ. काय भाव घेतली ताई?
आता
500.
मागं घ्या कॅरेट, मागं घ्या कॅरेट तुम्ही.
ही गावठी आहे का मग? मागे
मागच घेत.
5 रुपयाने घेतली. ती गावठी आहे का दादा?
सुरती सुरती.
500 रुपये कॅरेट. किती किलो आहे?
10-11 किलो.
अच्छा, 10. हात काढा. 500 रुपये कॅरेट सुरती. ही एकच आहे का?
हा, एकच वकल.
500. हा दादा, किती नग आहे ते भरेल? 12 आहेत का? जास्त वाटतात हो. अच्छा, 12 नग, 120 रुपये कॅरेट. अशा प्रकारचे लहान साईज मित्रांनो. खाली 6 आहेत का? नाही, खाली 4 असतील. 120 रुपये कॅरेट. कोणती सेंट व्हेरायटी का?
ठीक. सेंट फायनल दादा काय भाव विकली?
हा. हा, 160.
फायनल काय भाव दिली?
5.5 यायचे का तुम्हाला?
भाव काढायचा आहे हो. 160 रुपये कॅरेट, 12 नग.
हा, व्हिडिओ काढू राहिले का युट्यूबला?
आणि हां, हो हो. लहान साईज नाही का दादा? लहान.
नाही नाही
फायनल काय भाव विकली? काही 5-10 रुपये कमी नाही केले का?
नाही नाही, 160 रुपये.
<laughs> 160. चला बरं आहे, ठीक आहे. चला.
कोणता चॅनल तुमचा?
Hello market Nashik.
Hello market Nashik.
सोबती आहेत का?
हा.
चला ओके. काय भाव गेला हो दादा बीट?
हा, 1700.
काय भाव गेला? 1700, 1800.
1800. हा, एक नंबर आहे आपलं. हा, आमची व्हिडिओ पाठवा, काल पाहिली.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
आपली तांदूळ.
चांदोरीच्या आत.
हा.
अच्छा, ठीक आहे. Hello market Nashik.
हा.
अशा प्रकारचं लालिमा का?
हा, झालं.
1800 रुपये क्विंटल. चला चांगलं गेलं.
अरे, न्यूज काही दाखवली पाहिजे माहिती आहे का?
हां हां,
त्यावेळेस 100 रुपये 200 रुपये जाती ना तेव्हा न्यूज दाखव.
ते पण राहतं ना आपलं. गोल्टी भाव दाखवतो.
हे 1800 गेला.
आज गेले.
चांगला गेला ना. चला मित्रांनो, अशा प्रकारची मोठी साईज गेलेली आहे, 900 रुपये क्विंटल.
इकडे पा.
900 रुपये क्विंटल, अशी मोठी साईज. हां,
काय नाव आहे?
Hello market Nashik. काय भाव गेला दादा? बघू का माल?
बघा ना, 1740
काय भाव गेला दादा? आहे का लेबल?
आहे ना.
बघू तर. हे एकच आहे का?
हा,
1740.
टाकत आहे टाक.
कोणती व्हेरायटी कोणती?
हे ॲडव्हान्टा लालिमा.
लालिमा. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
हा, निफाड.
निफाड. लय दुरून आले का? लेबल बघू ना एकदा.
घ्या ना, लेबल घ्या.
बीट 1740.
हो,
व्हिडिओ पाहत असता का आमचे?
मग
<laughs> चला बरं आहे जरा, thank you.
Okay.
मित्रांनो, आजची मार्केटमधली गाजराची आवक पाहू शकता, 1350 रुपये क्विंटल. अशा प्रकार. दादा, व्हेरायटी माहिती आहे का याची?
याची व्हरायटी फौजा.
फौजा. फौजा फौजा अशा प्रकारचा माल आहे. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
आमचं करून जाऊ.
तालुका? ठीक आहे, धन्यवाद. 2475 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता लेबल.
5800 रुपये क्विंटल तलवार मिरची.
का बरं?
भाव पाहायचा आहे हो. तलवार ना?
युट्यूब.
तुमची काय भाव गेली?
6000.
कोणती व्हेरायटी?
हेच आहे, एकच आहे.
ठेवा ना तिथं लेबल. 6000 रुपये क्विंटल तलवार. धरा. कुठले दादा, कोण्या गावचे?
जामशेत.
जामशे.
अकोला कळवण.
तुमचं ते सेम गाव का?
हा, एकच आहे.
बरं.
पाठवू दे लगेच.
हे काय भाव गेली हो दादा? कोणती मिरची आहे?
आहे. तलवार. तलवारच.
काय भाव गेली?
हा.
काय भाव गेली?
आहे.
भाव 56.
56.
5600. 3250 रुपये क्विंटल. माल बघू एकदा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज? भाव कुठपर्यंत ऐकला? भाव कुठपर्यंत ऐकला काका आज? भाव कुठपर्यंत आहे आज वालचा?
4200 पर्यंत. 4200.
4200. ठीक आहे, धन्यवाद.
शेवटचा.
शेवटचा ना? ठीक. 4070 रुपये. ठीक. वाल पापडी. चला, चांगला गेला.
काही 2200 काय आहे गेला वाटतं.
पाहू द्या लेबल, लेबल पाहू द्या ना. कुरमुरा वाल मित्रांनो, अशा प्रकारचा गेलेला आहे बाबाचा. ठेवायचं. अच्छा, 2000, हां, 2000 गेलेला आहे.
2000 गेला.
ठीक, धन्यवाद. 3600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. 3600. खंडवा का? सफेद. 4305 रुपये क्विंटल.
हो, काय आहे?
कोणती व्हेरायटी हो?
शेंगा शेंगा.
दादा, वराठी नाही माहीत आम्हाला.
खांडवा, महाबली.
खांडवा आहे.
कांडवा कांडवा.
ठीक आहे, चाल द्या.
बोला, अजून काय?
काहीतरी तुम्ही काय आणलं होतं?
हा, हे काय शेंगा घेऊन आले.
काय भाव गेला दादा?
गेले ना 4500.
व्हेरायटी?
व्हरायटी कानवा.
खांडवा.
हा.
दाखवता का एखादी? शिवला का?
हा, शेवलं नाही काय?
द्या ना एक दोन. 4000 किती?
4500.
500. 4500. ठीक.
गणेश चव्हाण.
गणेश चव्हाण. कुठलं गाव?
गणेश चव्हाण, अंजनेरी, त्र्यंबकेश्वर.
अंजनेर. धन्यवाद.
आहे का लेबल आहे का? बघू एक. अशा प्रकारचा घेवडा मित्रांनो 8000 रुपये क्विंटल. द्या ना एकदा लेबल, मी लगेच वापस देतो. 8400 रुपये क्विंटल. हा काय भाव गेला दादा? हा हा एकच आहे का? 7105. हा एकच आहे ना? हा एकच आहे. 7105. ठीक आहे.
10,100.
हाँ बोल.
11,000 रुपये. 11,000, 11,100.
ये जो नीचे बैठा है देखो टीला लगा के ये ले रहा.
11,100, 200, 11,500 रुपये, 11,500. 9,000, 9,000, 9,000, 9,000, 9,000.
दो वक्त जिसका ज्यादा भाव वो काटा. एक तो विजय कल्याण लेतो गणेश, दोनों में से एक चलेगा.
9,000, 9,000, 9,000, 9,000, 100, 200, 2 500, 10,000,
माल बघू दे रे. ये ये माल भारी आहे, एम घेऊन
ये नीट पाय.
11,000, 12,000, 12,000 रुपये, 12,000, 13,000 रुपये, 13,000, 13,000 रुपये एक वार, दोन वार, 13,000 रुपये, 13,000, 13,000 रुपये.
राहिलंय.
5600, बाजका देऊ का इसको? 5600 रुपये तीन वार जे 54.
द्या एकदा लेबल, लेबल द्या ना, काम आहे, देतो वापस लगेच. 1620 रुपये.
अरे बाबा, माझी परवाच्या दिवशी 2900 भाजी जायला होती.
1620.
एक दिवस 3200 फक्त काल.
1400 रुपये शेकडा. अशा प्रकारची कांदापात.
डायरेक्ट एवढी होती, आपण काही ठोकेल नव्हती, डायरेक्ट लावेल होती.
1400. 3150 आहे का? 3800 धरा. धन्यवाद. अशा प्रकारची जोडी आहे मित्रांनो, 3800 रुपये शेकडा.
3500 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू. 3500.
लाईट चालू आहे.
1700 रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर 1700. 1700. 1700 रुपये
पाहुणा आणि तो खर्चालाच मागे इकडं धरू लागायचं लावा लावा धरू.
कत्री कोथिंबीर.
इकडे सारखा बाबा, इकडे या.
1700 रुपये शेकडा कत्री कोथिंबीर.